नमस्कार. माहेरची आठवण एक सुंदर मनाला लागणारी अशी आणि खूप मनापासून आवडणारी मराठी कथा माहेरची आठवण. वयाची पावनशे वर्षे ओलांडलेली सुभद्रा सुभद्रा आजी विठ्ठल मंदिरावरील लाऊडस्पीकरवर ऐकलेल्या पंडित भीमसेन जोशीच्या अभंगामुळे आज भयंकर अस्वस्थ झाली होती. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. पंडितजीच्या हृदयस्पर्शी आवाजामुळे तिला माहेरची आठवण झाली होती. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात गोरेगाव या ठिकाणी तिचे जवळपास साठ वर्षापासून सासरी वास्तव्य होते. सासरी सुखाची कमतरताच नव्हती. सारे वैभव, प्रतिष्ठा, मान मरातब पायाशी लोळण घेत होते. मुलंही कर्तबगार निघून उच्च पदापर्यंत पोहोचलेली होती. आजी वारकरी संप्रदायातील जुनी व्यक्ती म्हणून गावात ओळखल्या जात असे. दिवाळीनंतर गावात येणाऱ्या काकडा आरतीची ती प्रमुख होती. तिच्या लग्नात वडिलांनी दिलेली विठ्ठलाची लाकडी मूर्ती तिने देव्हाऱ्यात मांडून नित्यनेमाने माहेरची आठवण म्हणून जोपासली होती. तिची पूजा अर्चा करणे, पारायण, अभंग म्हणणे यासारखे नित्य भक्तिभावाचे कार्यक्रम ती करीत असे. दोन वर्षापासून आजोबा देवाघरी निघून गेल्यापासून ती अस्वस्थ राही. मोठी सून नित्य आजीच्या सेवेत राहत असे. असे असतानाही तिचे मन कुठेच रमत नव्हते. आजोबा गेल्यामुळे कदाचित तिची ही अवस्था असावी झाली असावी असा सर्वांनी अंदाज काढला व जास्तीत जास्त सेवा करून तिला खुश करण्याचा प्रयत्न घरातील सर्व मुले, सुना, नातवंडे करू लागली. नातवंडे आजीजवळ गेल्यावर आजी त्यांना माहेरच्या कथा सांगत असे. तिच्या मनाला विरंगुळा व्हावा म्हणून ती वर्षातून एक ते दोन वेळा आपल्या मुलीकडे हिंगोलीला जात असे. कार्तिकी एकादशी संपताच ती मुलीकडे जाण्यासाठी निघाली आणि सरळ तिने साठ वर्षेपूर्वीच्या आपल्या माहेरची वाट धरली. तिचे माहेर आणि आर्णी तालुक्यातील डोंगरदरीने व्यापलेले खेड हे गाव होते. वाशिमपर्यंत बसनी ती आली आणि बसमध्ये लोकांनी ओळखू नये म्हणून आपल्या लुगड्याचा पदर तिने नाकापर्यंत गुंडाळला. वाशिम ते दिग्रस पोहोचेपर्यंत तिला सायंकाळचे सहा वाजले.
डिग्रजच्या बसस्टँडवरील डेपो मॅनेजरला खेडला जाणाऱ्या बसच्या संदर्भात विचारताच आजीबाई तुम्हाला अरणीवरून जावं लागेल. खेडचा रस्ता अरुणावती प्रकल्पामुळे बंद झाला. आर्णीची बस लागलेली आहे. तीन नंबरचा नंबरच्या प्लॉटवर असे त्यांनी सांगताच आजी लगबगीने बसमध्ये येऊन बसली. आर्णीवरून सरळ ती लोणी या गावात पोहोचली. यावेळेस रात्रीचे आठ वाजले होते. स्टँडवरील पिंपळाचे झाड रात्रीच्या अंधारात दिसताच तिला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची आठवण झाली. स्वातंत्र्याची आठवण म्हणून लोणी गावच्या लोकांनी पिंपळाचं लावलेलं हेच ते रोपटं अजस्त्र वृक्षात रूपांतरित झालेलं पाहून ती भूतकाळात गेली. त्यावेळेस तिचे वय साठ सात ते आठ वर्षाचे असावे. हवेच्या झुळकेने पिंपळाच्या पानाचा सळसळाट होताच ती आनंदित झाली. पिंपळाने आपापल्या ओळ आपापल्याला ओळखले. पिंपळाने आपल्याला ओळखले असे तिला उगीचच वाटलं. आपल्याला आपला सावत्र भाऊ ओळखेल का या शंकेने अंधारातही तिचा चेहरा काळवटल्यासारखा झाला. पिंपळाच्या झाडाच्या बुंध्याला बुंध्याला पाठ टेकून ती बराच वेळ ती डोळे मिटून शा डोळे मिटून शांत बसून राहिली.
बराच वेळ ती.
बसस्टँड निर्मनुष्य होते. लोणी ते खेड दोन तासाचे अंतर या वयात कसे कापावे याचा जरा विचार पडला. गळ्यात गहू गरसोई, हातात मुंद्या, कानात कर्णफुले आणि तीही सोन्याची आहेत हे तिला आठवून भीती वाटायला लागली. आपल्या माहेरच्या परिसरात लेकीला धोका होणार नाही अशी समजूत काढत पिंपळाच्या झाडाखाली झोपण्याचा झोपण्याचे निर्णय घेतला. थकलेले शरीर व प्रवासामुळे लागलीच तिचा डोळा लागून ती झोपी गेली. सुभद्रा सात आठ वर्षाची असताना तिची आई वारली. त्यामुळे वडिलांनी दुसरा विवाह होत केला होता. सावत्र आईच्या देखरेखीत तिचे बालपण गेले होते. पंधरा वर्षा पंधरा ते सोळा वर्षाची होताच तिचा विवाह करून तिला सासरी पाठवण्यात आले. आजीच्या सुदैवानं सासरची मंडळी प्रतिष्ठित व दयाळू आणि अंतःकरणाची असल्यामुळे तिचा लेकीसारखा सांभाळ केला होता. विवाहानंतरच्या आठ ते दहा दिवाळ्या वडिलांनी केल्या होत्या.
सावत्र भाऊ पुंडलिकचा जन्म होताच सावत्र आईने तिचे माहेर बंद केले. सावत्र आईच्या या वागणुकीमुळे सुभद्राजीने सुभद्राजीने माहेरची संबंध कमी करून माहेरकडे कायमची पाठ फिरवली. हळूहळू तिचा माहेरचा कायमचा संबंध तुटला. सुभद्राजी ही सावत्र आईच्या त्रासाला कंटाळून माहेरापासून कायमचीच दूर झाली. वडिलाचे अंत्यदर्शनसुद्धा तिला घेता आले नाही. सावत्र भाऊ पुंडलिक याला दहा वर्षाचा असताना मोठ्या आग्रहाने सासरी बोलाविले होते. तेव्हापासून आजपर्यंत तो कसा आहे याची आजीने व तिच्या भावाने एकमेकाची दखल घेतली नव्हती. आजही आपणास मुलात गुंतल्यामुळे पुढे मुंबईला निघून गेली. जसा जसा तिचा प्रवास पश्चिमेकडे होत होता तसे तसे तिचे माहेर पूर्वेकडे उगवतीकडे जाऊन माहेरच्या आठवणी पुसट होऊन गेल्या. या पन्नास वर्षीच्या कारकिर्दीत सावत्र भाऊ आजीकडे आला नाही ना आजीला त्याची आठवण झाली. संत एकनाथ महाराजांच्या अभंगामुळे तिचा तिला एवढ्या वर्षानंतर माहेरची तीव्रतेने आठवण होत होती. अभंगात म्हटल्याप्रमाणे तिचे माहेर कुठल्या नदीच्या तीरावर नव्हते ना चंद्रभागाच्या भागेसारखी तिला बहीण होती. फक्त एकुलता एक सावत्र भाऊ होता पुंडलिक. आणि दुःखाची गोष्ट म्हणजे याचा संपर्क आला नव्हता. तो कसा दिसतो याची फुसतशी सुद्धा तिला कल्पनासुद्धा नव्हती. रात्रीचे नऊ ते साडेनऊला अचानक आजीला कुणीतरी उठवले. माय, हिथं का बसलीस? असे विचारतात. मला खेडला जायचं होतं रे बाबा. खेडला? खेड्याला उद्या जा, आज आमच्याकडे चला. म्हणून त्याने आग्रहपूर्वक आजीला घरी नेले. त्याचे हे प्रेमळ वागणे तिला आपल्या न माहे पाहिलेल्या सावत्र भावाची आठवण करून देणारे ठरले. हा ओळखीचा नसताना एवढ्या प्रेमाने वागतो आहे तर माझा भाऊ निश्चितच असाच असेल अशी आशा अंतःकरणातच निर्माण झाली. कदाचित पांडुरंगाने यांच्यामार्फत मुक्कामाची माझी सोय केली असावी असे तिच्या देवभोळ्या मनाला वाटल्याशिवाय राहिलेच नाही. दुसऱ्या दिवशी किसान नावाच्या त्या दयाळू माणसाने बंडी झुपली, बंडीत गादी अंथरली व आजीला अंथरूण हात धरून बसवून तो आजीच्या माहेरच्या रस्त्याने लोणी गावावरून पश्चिमेस निघाला.
सर्व उगवल्यामुळे रस्त्यावर बैलबंडीची सावली आणि मावळतीकडे लांब पडत होती. सकाळचा सूर्याचा तांबडा पिवळा प्रकाश बिहाडा, मोहा, आंबा आदी झाडावर पडून त्यांना सोनेरी झ झळाळी आली होती. आंब्याच्या झाडावर मुक्कामी असलेले पांढरे बगळे पुढच्या प्रवासास निघाले होते. जसा जसा प्रवास होत होता तशी तशी आजीच्या मनाची अस्वस्थता वाढत होती. तिच्या मनात एकच प्रश्न वारंवार येत होता, आपला भाऊ आपल्याला ओळखेल का? माहेरच्या आठवणीमुळे ती एवढी व्याकुळ झाली होती की एरवी निसर्गाचे निरीक्षण करून समाधान मानणारी आजी आज सारखी विचारात होती. हिरवी पोपटी शेती, रुपेरी कपाशी, पहारटी पिवळ्या पिवळ्या धम्मक फुलांनी बहरलेली तूर याकडे तिने मुळीच लक्ष दिले नाही. डोक्यात भोवती गोंगाट करणाऱ्या माशांकडे सुद्धा तिने ढुंकूनही न पाहता फक्त हात फिरवून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला. बोरपेढीच्या ओढ्यातील स्वच्छ निखळ पाण्याकडे सुद्धा तिने पाहिले नाही. शे दोनशे वर्षापासून स्तब्ध उभे असलेल्या मोहाच्या अजस्त्र झाडाखालील सावलीतून जात असताना तिने काहीच प्रतिक्रिया दिल्या नाही. गावात नव्हे, माहेरच्या गावात किसनराव दादांची बंडी कधी येऊन पोचली हे सुद्धा तिच्या लक्षातच राहिले नाही. तिच्या वडिला तिच्या वडिलोपार्जित गडीवजा माळवंदाच्या घरासमोर किसनराव दादांनी आवाज दिल्यामुळे ती भानावर आली आणि तिचे डोळे विस्मयाने चकित झाले. आपल्या वडिलाच्या घरासमोरील मोठ्या दारा दरवाजासमोर मोठी रांगोळीच्या भोवती फुले सजवलेली होती. केळीचे दोन कापलेले खांब दरवाजाच्या बाजूने उभे होते. आंब्याच्या पानाचे तोरण झेंडूची फुले लावून सजवलेली होती. गावची मंडळी स्वागतासाठी उभी होती. पंचारती घेऊन दोन ते तीन सुवासिनी सुभद्राजीला ओवाळण्यासाठी समोर आल्या. पाच ते पन्नास लोकांच्या जमावतीतून एक व्यक्ती झेंडूच्या फुलांचा हार घेऊन समोर आला. त्याचा चेहरा अगदी सुभद्रा आजीच्या वडिलासारखा हुबेहूब होता. आपले वडील नव्हे, स्वर्गवासी वडील आपले स्वागत करण्यासाठी आले की काय असे तिला क्षणभर वाटले. तिला क्षणातच वाटले.
आसवानी आजीचे डोळे भरून आले. आसवाने डबडबलेल्या डोळ्यात समोरील व्यक्तीचे प्रतिबिंब पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबाप्रमाणे हलत होते. आजीच्या गळ्यात हार टाकताच तो व्यक्ती आजीच्या पायावर डोकं ठेवताच ती भानावर आली. हा आपला पुंडलिक तिचा भाऊ, तिच्या वडिला वडिलाचा अंश होता हे तिने ओळखले. आपला भाऊ हा संत एकनाथांनी सांगितलेल्या अभंगातील पुंडलिक राहे बंधू त्याची ख्याती काय सांगू या ओळीतील उल्लेखाप्रमाणे असल्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रूंचा पूर आला. पण अजूनही एक प्रश्न आजीच्या मनात कायम होता. गावकऱ्यांना मी येणार आहे हे कसे कळले? आजीने भावाच्या वाड्यात पाऊल ठेवताच तिच्या सर्व लक्षात आले. तिची मुले रात्रीच शोध घेत गावात येऊन पोहोचली होती. एवढे दिवस आपण माहेरच्या आठवणीने किती व्याकुळ झालो होतो. यापूर्वीच आलो असतो तर माहेरच्या सुखापासून आपण मुकलो नसतो, याची जाणीव सुभद्रा आजीला झाली. माहेरची आठवण ही कथा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमची प्रतिक्रिया लिहून पाठवा. नवीन चॅनल आहे, नक्की छान वाचण्याचा आणि नक्की कथा लिहून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे. काही चुकलं असेल वाचण्यामध्ये तर क्षमा करा. वाचण्याचा नक्कीच छान वाचण्याचा प्रयत्न करेल. सवय नाही, वाचन सुटलेलं आहे. वीस वर्षापासून वाचनाचा संदर्भामध्ये नाही आहे. धन्यवाद.